नमस्कार, मी अलका, Muramba या माझ्या चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. सकाळी सकाळी काय आहे, माझी पुतणी आली होती, ती म्हणत होती, काकू आज काहीतरी चमचमीत तिखट गरम गरम असं काहीतरी खायला कर, कारण काय बाहेर पाऊस पडतोय आणि एकदम थंडगार हवा झाली आहे. तर म्हटलं आत्ता थोडेच दिवसापूर्वी माझी भजी झाली होती करून, बटाटे वडे झाले होते, म्हटलं आता हिला काय करून देऊया तिखट आणि गरम गरम. तर मनात आलं की मटार आहेत घरात, तर मटारची करंजी करूया म्हणून. तर आजची माझी रेसिपी आहे मटारची करंजी. तर कशी करायची ती ते आपण प्रथम बघूया. मटार करंजी आहे म्हणजे पहिले लागतील आपल्याला मटार. हे मटार मी वाफवून घेतलेत. <clears throat> हे मी फ्रोझन मटार घेतलेत, फ्रेश मटार पण तुम्ही घेऊ शकता, वाफवून घेतलेले. नंतर लागणार आहे आपल्याला बडीशोप, नारळ मी घालणार आहे, हवी असं आवडत असेल तर नारळ घालायचा. हा रवा आहे बारीक रवा. कोथिंबीर धुवून चिरून घेतले, आलं आणि लसूण. इथे मी मैदा घेतला आहे, 0.75 बाऊल मैदा, त्याच्यावरती मैद्यात घालायला कणिक भिजवायला मीठ घालून ठेवलं आहे. नंतर मिरच्या लागणार आहे, आणखी इथे लागणार आहे आपल्याला तेल, मोहन म्हणून ह्याच्यात घालायचं आहे. नंतर मीठ, हळद, धनेजिरं पावडर आणि आमचूर पावडर, आणि कणिक भिजवायला आपल्याला लागणार आहे पाणी. आता आपण प्रथम मैदा आणि हा रवा मी 2 टेबलस्पून भरून घेतला आहे, 0.75 बाऊल मी मैदा घेतला आहे. हे दोन्ही मीठ आणि हे घालून मिक्स करून आपण आधी कणिक भिजवून घेऊया. हे बघा, आधी थोडं मैदा मीठ घातलेलं आहे मी, त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून बारीक रवा आहे हा, तो घातला आहे. आता ह्याच्यामध्ये जे तेल घालायचं आहे ते थोडं थोडं घालायचं आणि चोळायचं ते, म्हणजे सगळा रवा आणि मैद्याला लागलं गेलं पाहिजे, असं चोळून घ्यायचं. ते बघा, रवा आणि मैद्याला तेल असं सगळं चोळून घेतलं आहे नीट, तरी अजून तेल लागणार आहे. असं मिक्स करून मुटकुळं होतं आहे का ते बघायचं, त्याप्रमाणे तेल घालायचं. हे साधंच तेल घातलं आहे, तूप वगैरे नाही. हे बघा, असं झालं म्हणजे आता हे तेल आपलं बरोबर झालं आहे. त्याच्यात पाणी घालून घट्टसर कणिक भिजवून झाकून बाजूला ठेवून द्यायची. पेन घालते, थोडं थोडं पाणी घालायचं आहे, म्हणजे घट्ट भिजवली जाईल चांगली. हे बघा, अशा तऱ्हेने कणिक भिजवून ठेवायची. थोडंसं तेलाचा हात लावून ठेवून देऊ झाकण आपण. 20 एक मिनटं तरी झाकून ठेवून द्यायचं ते, म्हणजे चांगली मुरेल कणिक. आता आपण या मिक्सरच्या जारमध्ये मिरच्या आहेत ना, त्या मिरच्या, आलं आणि लसूण हे सगळं वाटून घेऊया. आलं मिरची आहे ना वाटण करून ठेवलं आहे. आता आपण मटारचं सारण करून घेऊया. 1 टेबलस्पून तेल घेतलं आहे. आलं मिरची लसूण वाटलेली आहे, ती थोडीशी परतून घेऊया. हे बघा, आलं मिरची लसूण चांगलं परतलं गेलं, वास येतोय सुंदर. थोडीशी बडीशोप आहे, ती पण थोडीशी कच्ची घातली आहे ना आपण, थोडीशी परतून घेऊया मंद गॅसवर. तर त्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. मसाल्यामध्ये धने जिरे पावडर आणि आमचूर पावडर दोन्ही टाकून घेऊया. ते थोडंसं परतून घेऊया. मग आपल्याला लागणारे हळद आणि मीठ, मटारला जे मीठ लागेल ते टाकायचं. ते थोडंसं परतून आता वाटाणे टाकूया. मी बॉईल करून घेतले, पण तरी थोडे स्मॅश करून मग एक वाफ द्यायची आहे त्याला. हे पोटॅटो जे स्मॅशर आहे थोडंसं आपण मिक्स एक स्मॅश करून घेऊया. मग खोबरं आणि कोथिंबीर टाकून थोडासा पाण्याचा हपका देऊन एक वाफ काढूया, म्हणजे मग सारण झालं तयार. हे बघा, खोबरं टाकून घेते, कोथिंबीर टाकते. आता थोडासा पाण्याचा हपका, म्हणजे मग जळणार नाही ते. बरं, जास्त नाही, कोरडं करायचं सारण आपल्याला. मंद गॅसवरती एक वाफ देते. हे बघा, ह्याच्यात मी मटार घेतलेत, त्याच्यामुळे मी नारळ घातला आहे, ओला नारळ. काही लोकं कोरडं खोबरं घालतात, काही लोकं नारळ घालतच नाही, काही लोकं बटाटे घालतात. तुम्ही सारण वेगवेगळ्या प्रकारे करू शकता. आता मी हे वाफ देते ह्याला, मग कोरडं झालं की सारण. हे बघा, सारण झालं आहे चांगलं कोरडं. आता हे बाऊलमध्ये मी काढून घेते. हे बघा, रवा मैदा छान भिजला एकदम मऊसर. आता ह्याच्या लाट्या करून घेते मी. ह्या लाट्या करून ठेवल्या आहेत, तर ओलं फडकं टाकूया त्याच्यावर, तर मग त्या वाळून जातील. तर आपण एका ह्याची करंजी करायला घेऊया. थोडासा मैदा लावूया, लाटायला सोपं जाईल.
हे बघा, छान अशी करून घेतली. आता मी हातावरतीच भरणार आहे. काही लोक पोळपाटावरती भरतात, मी हाताने भरते. हे बघा, असं भरायचं, म्हणजे मध्ये असं चांगलं भरले जातं आणि मग ती अशा तऱ्हेने करायची. पोळपाटावरती ठेवून पण काही लोकं करतात, मला असं हे येतं. असे चिमटे काढत काढत अशी भरून घ्यायची. अशी भरून मग हे असं दाबून घ्यायचं, म्हणजे चांगली त्याच्यात पोकळी नाही राहिली पाहिजे, जेव्हा ती मऊ नाही पडत. काही तुम्ही कातण्याने कापू शकता किंवा मग तुम्ही छान वेळ असेल तर मुरडाही घालू शकता, पण हे मी वेगळा प्रकार जरा करते आहे. बघा, अशा तऱ्हेने छान दिसेल ते. आता हे आपल्याला डीप फ्राय करायची आहे. हे बघा, एक करंजी तयार आहे. हे अशा तऱ्हेने 2-4 करंज्या मी करून घेते. मी जे मटेरियल घेतलं होतं त्याच्यामध्ये एकंदर 15 करंज्या झाल्या आहेत. आता मी तळायला घेते त्या. तापलं आहे तेल, हे बघा वर आलं ना. आता बारीक करून घेते. तर करंजी टाकून घेऊया आपण. आधी 2 टाकते. हे बघा, काढून घेते, 2 झाल्या आहेत. मंदच गॅसवरती करायचं असतं हे, मोठा नाही अजिबात, कुरकुरीत झाल्या आहेत बघा कशा. आता बाकीच्या टाकून घेते मी, 3 टाकते आता. गॅस मोठा नाही करायचा, तर मग आतून कच्च्या राहतात त्या. आता काढून घेते या.
हे बघा, मटर करंज्या सगळ्या तळून कळून झाल्या आहेत. 15 झाल्या माझ्या मटेरियलमुळे. आणि बघा कशा दिसायला एकदम सुंदर लालसर चांगल्या तळल्या आहेत आणि खुसखुशीत झाल्या आहेत <clears throat> आणि सुगंधही सुंदर येतो आहे. उरल्या 2 लाट्या उरल्या होत्या, त्याच्यापासून मी शंकरपाळे केले. ह्याच्याबरोबर मी मिरचीचा ठेचा दिला आहे. नंतर इकडे मी दिले पुदिन्याची, हिरव्या पुदिन्याची चटणी आणि चिंच खजुराची चटणी. असं या गरमागरम तयार आहेत. आज मी खुसखुशीत कुरकुरीत अशा खमंग मस्त त्याचा सुगंध येतोय असा matarchya karanjya केलेल्या आहेत. गरमागरम आहेत आणि आता पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे खायला व्हेरायटी म्हणून केलेले आहे. थंडीमध्ये तुम्ही करू शकता, इतर भाज्या घालून करू शकता. आणि आपण तुरीच्या शेंगा ज्या मिळतात हिरव्या थंडीमध्ये मिळतात, त्याचे तुरीचे दाणे असेच मटार म्हणून मटारच्या शिवाय तुम्ही वापरून त्याच्याही करंज्या किंवा समोसे करू शकता. तर ते करून बघा तुम्ही, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघितलीच असेल, आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला असं सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.